नमस्कार सर.
नमस्कार.
वाह वाह वाह.
अरे
क्या नाम है?
सर, माझं नाव nirjalurade.
अभी आप सुनाइए.
तर सर, मी आज गाणं गिणं काय म्हणत नाही. तर आता आज मी तुम्हाला एक आपल्या सरकारबद्दल एक गोष्ट सांगणार आहोत.
He is very good.
Sir, सरकारने हे लाडकी बहीण योजना चालू केलं नाही, लाडका भाऊ. भाऊ नाही, बहिणीस. सर, लाडका भाऊ योजना पण आली पाहिजे ना. म्हणजे ह्या बहिणी होत, आम्ही ढोर डुकर. सर, हे बहुत गलत करताय सरकार, नाही का सर? या लाडकी बहीण योजना म्हणजे असं झालं आहे की नवरा म्हणते वावरात चल, बायको म्हणते तहसीलीत चल.
अनिल वशिष्ठ.
सर, तुम्ही हसा नको सर, तुम्ही बहुत हसता सर, मॅडमही बहुत हसते सर. तो विषय जाऊ द्या सर. सर, आज मी आता इथे ऑडिशन द्यायला आलो गाणं म्हणण्यासाठी. आता आज गाणंच म्हणतो, ते जाऊ द्या आपल्या सरकारबद्दल, तो विषय नाही. लाडकी बहीण योजना आली, लाडका भाऊ योजना कधी येईल?
वाटाण्याचा.